आमदार बांगर बोलतो हा नमस्कार सर नमस्कार ते एक आदित्य मानिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा हो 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 हो, हो, हो। सर ते तीन लाखाचं मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे फी फी मेडिक म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिलेत तर मला वाटतं आता दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंगूच्या पेशंटला किती पद योग्य आहे आता तुम्हाला माहित नाही त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू द्या ना तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडीए त्यांना ना इम्युनोग्लोबलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही नाही आपला गैरसमज होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडे हॉस्पिटलचं बिल आहे ना एक्चर मी डॉक्टर एक काम करणार ते ठरल्याप्रमाणे बिल डॉक्टर साहेब आळ्या पडतील आलं का लक्षात असे गरीब लोकांना लुटू नका हे जर लुटणं कसं का म्हणणार पेशंट चांगला झाला बरोबर पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो हा हो जे ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही पेशंट वाटतं पण लोकांनी मला बोलले ना त्यांनी सांगाव हो हो। मा की आम्ही लुटल किंवा आम्ही वाहो मी त्यांचा नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघातला पेशंट तो नाही मग तुम्ही मला अधिकाणी फोन केलात की ते पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना अहो कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही मदत आहे का अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सांगावर सगळं आहे तुमचं म्हणणं काय आहे माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बरं ठीक आहे करा तेवढी मदत